मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर भीषण अपघात, अपघातामध्ये चालक जळून खाक. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर आज सकाळी पहाटे दोन वाहनांचा अपघात झाल्याची घटना घडली आहे. कोंबडी वाहतूक करणारा टेम्पो हा साखरेची वाहतूक करणाऱ्या ट्रकला मागून धडकल्याने भीषण अपघात झाला आहे. अपघाताची तीव्रता एवढी भीषण होती की क्षणातच त्या गाडीने पेट घेतला, त्यामुळे मदत कार्य करताना खूप अडचण येत होती. या अपघातामध्ये दोन्ही गाड्यांचे जळून नुकसान झाले, तर पिकअप चालक जागेवरच जळाल्याने त्याचा मृत्यू झाला असून अपघातामध्ये आणखी एक जण जखमी झाल्यामुळे त्याला बाहेर काढून एम जी एम हॉस्पिटल येत पनवेल येथे प्राथमिक उपचाराकरिता रवाना करण्यात आले आहे. देवदूत यंत्रणा, I R B patrolling, delta force, Maharashtra सुरक्षा बल, सामाजिक संस्था, खोपोली नगरपालिका, फायर ब्रिगेड, लोकमान्य हॉस्पिटलची ॲम्ब्युलन्स व्यवस्था यांनी अपघातग्रस्तांना मदत करून वाहतुकीसाठी मार्ग खुला केला. हा अपघात शेवटच्या लेनवर झाल्यामुळे वाहतुकीला कोणतीच अडचण आली नाही. बाधित वाहने बाजूला काढून महामार्ग संपूर्णतः वाहतुकीसाठी खुला आहे. जागृत महाराष्ट्र, रामदास चव्हाण, रायगड.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.